नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी महत्त्वाच्या या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. शेतीविषयी आणि योजनांविषयी माहितीसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण पहिली बातमी बघूया. महायुतीच्या गोंधळामध्ये शेतकऱ्यांकडे सरकारचं दुर्लक्ष झालेलं आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री असले तरी शेतकऱ्यांच्या योजना मात्र पोहोचत नाहीत आणि निर्णयसुद्धा होत नाहीत. दुसरी महत्त्वाची बातमी सहकाराविषयी. गाव पातळीवरील राजकारण तापणार. कोल्हापुरातील दोन हजार सहकारी संस्थांच्या निवडणुका जाहीर होणार. पुढील महत्त्वाची बातमी, खानदेशात आगाप कांदा लागवडीला वेग. खानदेशातील रब्बीमधील आगाप कांदा लागवडीस या आठवड्यात काही भागात सुरुवात झालेली दिसत आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची बातमी आपण बघूया. इसापूर प्रकल्पाचे पाणी एक डिसेंबरपासून मिळणार. ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्पांतर्गत इसापूर कालव्याचे पाणी एक डिसेंबर रोजी सुरू करून रब्बीमध्ये तीन तर उन्हाळ्यात चार पाणी पाळ्या ह्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. त्यामुळे शेतकरी हा आनंदित झालेला दिसत आहे. मित्रांनो, ह्या होत्या आजच्या सर्वात महत्त्वाच्या झटपट बातम्या. धन्यवाद. जय जवान, जय किसान.